नमस्कार, Mandesh Bhushan युट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. दोन हजार चोवीस मध्ये डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी कॉलेजचे कमवा शिका योजनेतील माजी विद्यार्थी, सद्गुरू गाडगे महाराज कॉलेजचे माजी प्राचार्य आणि खटाव तालुक्यातील राजापूर गावचे सुपुत्र प्राचार्य विठ्ठल लिपारे सर यांचं निधन झालं. सरांचा हा कमवा शिका योजना ते प्राचार्य असा हा दीर्घ प्रवास झाला. याच प्रवासादरम्यान सर हे कमवा शिका योजनेचे विद्यार्थी होते आणि त्यानंतर कमवा शिका योजनेचे ते रेक्टर अर्थात चेअरमन झाले. सरांना सर्वप्रथम Mandesh Bhushan परिवारातर्फे एक श्रद्धांजली. आणि आज आपल्याला लिपारे सरांच्या काही आठवणी सांगत आहेत दहिवडी कॉलेजचे प्राध्यापक, इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक कोंडीबा शिंदे सर. कमवा शिका योजनेमध्ये तुम्ही केव्हा भाग घेतला?
मी कमाव शिका योजनेमध्ये चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीच्या दरम्यान कमाव शिकामध्ये प्रवेश घेतला. प्रवेश घेण्यापाठीमागचा उद्देश जर पाहिला तर मला माहिती मिळाली की रयत शिक्षण संस्थेच्या शिवाजी कॉलेजमध्ये कमवा आणि शिका योजना आहे. या योजनेमध्ये गरीब विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातो आणि कामाच्या मोबदल्यामध्ये त्यांना शिक्षण मोफत दिलं जातं. त्यामध्ये राहण्याची आणि जेवणाची मोफत सोय केली जाते. असं समजल्यानंतर मी माझ्या वडिलांनी त्या ठिकाणी मला प्रवेश दिला, प्रवेश घेतला. प्रवेश घेतल्यानंतर साहजिकच तिथं रेक्टर, सेक्रेटरी ची यंत्रणा जी होती या यंत्रणेमध्ये नंतरच्या कालखंडामध्ये प्राचार्य व्ही एस लिपारे हे सुरुवातीच्या काळामध्ये प्राध्यापक म्हणून किंवा कमवा शिका योजनेचे रेक्टर म्हणून काम करत होते. त्यांच्याशी जेव्हा संबंध आला तेव्हा लिपारे सर हे सुरुवातीच्या काळामध्ये इंग्रजी विषयाचे प्राध्यापक होते आणि इंग्रजी शिकवत असतानाच कमवा व शिका योजना ही ॲडिशनल चार्ज हा त्यांच्याकडे होता. तेव्हा कमवा व शिका योजनेच्या विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये, समजा एखादा विद्यार्थी आजारी पडला तर त्याला सर्व सोयी निर्माण करून देणं, त्या मुलाच्या सोयीसाठी विद्यार्थी पाठवणं, त्याला डबा देणं, अशा प्रकारच्या सोयी सुविधा निर्माण करण्याचं जे काम आहे हे काम कमवा शिका योजनेच्या माध्यमातून केले जात होतं. कमवा शिका योजनेचे विद्यार्थी जे आहेत हे अभ्यासात कुठेही कमी पडू नयेत याची दक्षता घेतली जायची. आपण जर पाहिलं असेल आजही कमवा व शिका योजनेचे विद्यार्थी अनेक क्षेत्रामध्ये काम करीत आहेत. त्या काळातही कमवा शिकाचे विद्यार्थी जे आहेत हे कॉलेजमध्ये पहिला, दुसरा, तिसरा अशा प्रकारचा क्रमांक मिळवत होते. या पाठीमागची प्रेरणा जर पाहिली गेली तर सर्व जे रेक्टर्स आहेत त्यामध्ये लिपारे सर असतील किंवा इतर जे सर्व रेक्टर जे होते यांची प्रेरणा ही आम्हाला होती. कारण हे जे सर्व प्राध्यापक होते, हे रेक्टर होते, हे कमवा शिका योजनेमध्ये शिकलेले होते आणि त्यामुळं ते नेहमीच आम्हाला संदेश द्यायचे की तुम्ही जर शिकला तर पुढच्या काळामध्ये तुमचं भविष्य चांगलं आहे, जर शिकला नाही तर तुम्हाला देखील तुमच्या आईवडिलाप्रमाणे किंवा ग्रामीण भागामध्ये जे विद्यार्थी काम करतात तशा प्रकारचं तुम्हाला काम करावं लागेल. आणि त्यामुळं त्यांची प्रेरणा असल्यामुळेच आम्ही पुढच्या काळामध्ये शिक्षण पूर्ण केलं आणि त्यामुळे आज आम्ही ह्या पदापर्यंत पोहोचलेलो आहे.
सर, तुम्ही कमवा शिका योजनेमध्ये शिक्षण पूर्ण केलं, पण नोकरीच्या संदर्भानं तुम्हाला लिपारे सरांचा मार्गदर्शन किंवा काही मदत मिळाली का?
मी शिक्षण पूर्ण केल्यानंतर नोकरीच्या शोधामध्ये होतो. माझं गाव व सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील वरकुटे मलवडी. कारण माण तालुका हा कायमच दुष्काळ सदृश्य परिस्थिती असणारा तालुका आहे आणि त्यामुळं आमच्याकडे नोकरी करण्याशिवाय पर्याय नाही. या माण तालुक्यातील जे काही विद्यार्थी आहेत किंवा इथं असणारे जे इतर लोक जे आहेत, हे सर्व लोक जे आहेत हे कामानिमित्त फॅक्टरीला, ऊसतोडीला किंवा वसईला जात होते. त्यामुळे अशा प्रकारची परिस्थिती असल्यामुळं साहजिकच शिक्षण घेणं, नोकरी करणं हाच पर्याय होता. आणि मग मी शिक्षण पूर्ण केल्यानंतर लिपारे सरांची भेट झाली आणि लिपारे सरांनी मला विचारलं की आता काय करतोस, तर सगळं शिक्षण पूर्ण झालेले आहे, नोकरीच्या शोधामध्ये आहे आणि एका ठिकाणी व्हॅकन्सी आहे. बर, मग त्यांनी सांगितल्यानंतर मग चले जाऊ जाऊया आपण भेटायला. ते स्वतः माझ्याबरोबर आले, आम्ही त्यांना भेटून आलो आणि भेटून आल्यानंतर पुढच्या काळामध्ये त्यांची नोकरीच्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मदत झाली दिसून येते. त्याचबरोबर त्यांचा दुसरा संबंध जर पाहिला गेला तर कमवाव शिका योजनेचे जे काही विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना ते नेहमी फोन करायचे आणि तुझं कसं काय चाललंय, घरचं बरं आहे का, तुझी तब्येत पाणी कशी आहे, तुला काय अडचण आहे का, अशा प्रकारची ती काळजी करायची. आणि अशा प्रकारची काळजी करत असल्यामुळं साहजिकच आजही मरेपर्यंत म्हणजे प्राचार्य लिपारे सरांचं निधन झालं पण निधनापर्यंत ते फोन करत होते. माझ्या जर प्रसंग सांगायचा झाला तर मला राष्ट्रीय सेवा योजनेचा उत्कृष्ट कार्यक्रम अधिकारी म्हणून पुरस्कार मिळाला आणि ही पुरस्काराची बातमी त्यांना समजली आणि एक पंधरा दिवसापूर्वी त्यांनी मला फोन केला की तुला पुरस्कार मिळाला आहे, तुझं तुमचं अभिनंदन, अशा प्रकारचा त्यांनी मला अभिनंदन केलं. मी त्यांना म्हटलं देखील की मी तुम्हाला मोकळ्यामध्ये भेटायला येतो, परंतु त्यावेळा काळामध्ये त्यांची दुःखद घटना घडली. म्हणजे शेवटपर्यंत कमवा आणि शिका योजनेच्या विद्यार्थ्यांना सहकार्याची भूमिका ही त्यांची होती.
तर अजून एक गोष्ट आहे तुमच्या बाबतीत की कमवा शिका योजनेचा विद्यार्थी शक्यतो जीएस होत नाही, तसा इतिहासही आहे, पण तुम्ही यामध्ये थोडा बदल केला आणि तुम्ही स्वतः जीएस झाला. खरं तर जीएस न करण्यामागे एक कॉलेजची किंवा वेगळी भूमिका असते. तुम्ही जीएस झाल्यानंतर काय परिस्थिती होती त्यावेळेची?
ती परिस्थिती पाहिली, नव्वद एक्क्याण्णव मध्ये कॉलेजचं इलेक्शन व्हायचं आणि इलेक्शन झाल्यानंतर या इलेक्शनमध्ये ज्या ज्यांच्याकडे पैसा आहे असेच विद्यार्थी उभे राहायचे. त्या काळामध्ये सी आर व्हायचे, परंतु जी एस होण्यासाठीची पात्रता किंवा पैसा जो आहे हा पैसा नव्हता. मी सुरुवातीलाच नव्वद एक्क्याण्णवच्या दरम्यानमध्ये जी एस साठी फॉर्म भरला. त्या काळामध्ये आर डी गायकवाड साहेब हे शिव छत्रपती शिवाजी कॉलेजचे प्राचार्य होते आणि व्ही एस लिपारे सर आमच्या लेबर स्कीमचे रेक्टर होते. असे पाच जण माणसं होती. आणि मग मी फॉर्म भरल्यानंतर मी ज्यावेळेस जी एसची प्रक्रिया सुरू झाली गेली तेव्हा मला काही विद्यार्थ्यांनी दम दिला की फॉर्म भरू नको, काढून घे वगैरे वगैरे हे सांगितलं गेलं. तेव्हा मी प्राचार्य गायकवाड साहेबांना भेटलो तर त्यांनी सांगितलं की तू काळजी करू नकोस, तुला जे काय करायचे ते कर असं सांगितलं गेलं. मी फॉर्म भरला आणि मी निवडून आलो. निवडून आल्यानंतर आमची मिरवणूक निघाली तेव्हा काही विद्यार्थ्यांनी दंगामस्ती करण्याचा जो काय प्रयत्न आहे हा प्रयत्न केला गेला. यातून सर्व सामान्य जे काम आहे हे काम प्राचार्य असतील किंवा आमच्या कमाव शिका योजनेचे रेक्टर्स असतील यांनी सर्व जबाबदारी आमची घेतली गेली आणि त्यामुळेच आम्ही हे वर्षभर पद टिकू शकलो. अन्यथा पूर्वीचा इतिहास अशा प्रकारचा होता, कारण जो कोण जी एस झाला असेल त्याचा राजीनामा घ्यायचा आणि दुसऱ्याने जी एस व्हायचं अशा प्रकारची पद्धत निर्माण झाली गेली होती. परंतु कॉलेजच्या सपोर्टमुळं किंवा रेक्टरच्या सपोर्टमुळं साहजिकच हे जी एस पद जे आहे हे वर्षभर टिकलं गेलं आणि कमवा व शिका योजनेचा पहिला जी एस होण्याचा मान हा मला मिळाला.
तर तुम्ही कमवा शिका योजनेमध्ये दिवस काढले आणि सरांचा तुम्हाला सहवास लाभला, लिपारे सरांचा, तर काही स्वभावाचे पैलू तुम्ही काय अनुभवलेत का?
प्राचार्य लिपारे सर प्राध्यापक असताना त्यांचा स्वभाव थोडासा कडक होता, कारण विद्यार्थ्यांमध्ये शिस्त लागावी हा त्यांचा उद्देश होता. म्हणजे कमाव शिका योजनेतील विद्यार्थ्यांना सकाळी सात ते दहा आणि संध्याकाळी पाच ते सात अशा प्रकारचं काम असायचं. त्यामुळे विद्यार्थी सात वाजता आला पाहिजे हा त्यांचा कटाक्ष असायचा. कारण हा कटाक्ष ठेवण्यापाठीमागचा उद्देश जर पाहिला गेला तर मुलांच्यामध्ये शिस्त निर्माण झाली पाहिजे आणि कमाव शिका योजनेचा विद्यार्थी बाहेर कुठेही गेला तरी अपयशी होता कामा नये हा त्यांचा उद्देश होता. कमाव शिका योजनेच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना सहकार्य केलंच. त्याबरोबरच संध्याकाळच्या वेळेला एखाद्या विद्यार्थ्याला इंग्रजी विषयाची अडचण निर्माण झाली तर ते बोलावून घेत असत आणि त्याला स्पेशल कोचिंग देण्याचं जे काम आहे हे काम त्यांनी केलं. हे काम करत असतानाच त्यांनी इंग्रजी विषय जो आहे हा इंग्रजी विषय सोपा भाषेत शिकवण्याचं जे काम आहे हे काम त्यांनी केलं. त्यांची बोलण्याची भाषा वेगळी होती आणि शिकवण्याची भाषा वेगळी होती. म्हणजे वर्गामध्ये शिकवत असताना साहजिकच एखादा मुद्दा असेल तर समजून सांगण्याची पद्धत ही त्यांची वेगळी होती. त्यामुळं त्यांचा इंग्रजी विषयाचा निकाल जो आहे हा निकाल चांगला लागत असल्याचा दिसून येतो. त्यांनी हे सर्व करत असताना आपल्या कुटुंबाकडे देखील दुर्लक्ष केलं नाही. जसं कमाव शिकाचे विद्यार्थी आहेत त्याप्रमाणेच घरच्या मुलांच्या देखील लक्ष दिलं. आज आपण जर पाहिलं गेलं तर त्यांची दोन मुलं डॉक्टर्स आहेत, डॉक्टर आहेत, एक मुलगा प्राध्यापक आहे. कमाव शिकाचे विद्या योजनेचे विद्यार्थी देखील आज अनेक विविध क्षेत्रामध्ये काम करत असलेले दिसून येतात आणि अखेरपर्यंत कमवावर शिका योजनेच्या विद्यार्थ्याच्याकडे लक्ष देण्याचं जे काम आहे हे काम त्यांनी केलं. म्हणजे माझ्या.